विचार इथल्या जनतेने या ठिकाणी करायला पाहिजे. आज एवढ्या धमक्या देताना जरासुद्धा विचार केला जात नाही. ह्याच्यापूर्वीसुद्धा माझ्या मुलावर दोनदा या ठिकाणी अटॅक झाला आहे, दोनदा. एकदा दादरला, त्याची केस पण या 2-4 दिवसात आता उभी राहते. त्याच्यात आरोपी कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहेत. त्याच्यापूर्वी कॉलेजमध्ये असतानासुद्धा ह्याच लोकांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे. आणि म्हणून ही सगळी पार्श्वभूमी आपण बघितल्यानंतर आम्ही सगळी मंडळी आपण या ठिकाणी जर दहशतवाद मोडायचा असला तर आपल्याला या ठिकाणी पाऊल उचलावं लागेल. माझ्या इथल्या मी ज्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षात काम केलं त्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आज काय इकडे भारतीय जनता पक्षाची कमळ निशाणी नाही आहे, आज इकडे तुम्हाला तुमचा उमेदवार नाही. मी तुमच्यावर इतक्याच तुमच्या सुखदुःखात तुमच्याबरोबर राहिलो, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर राहावं. तुमचं एक मत जे असेल ते कदाचित माझा जीव वाचू शकेल. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी आज उद्या या सगळ्या ह्या धमक्या आणि या सगळ्या गोष्टीतून कुठल्या दिशेलाही जाणार आहे हे मलाही माहिती नाही. मी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर ही निवडणूक लढवतो आणि तुम्ही यापूर्वीसुद्धा केसरकरांना 15 वर्ष काय केलं नाही म्हणून तुम्हीच बोंब मारत होता. आपण सर्वजण बोंब मारत होतो, आपल्या पार्टीकडे बोंब मारत होतो. आज जरी युतीची इलेक्शन असली तरी कालच्या लोकसभेला अशा युतीमधून बऱ्याच सीट लढवल्या गेल्या, पण त्या कशा गेल्या ह्याचा विचार करा. आणि आज जर समजा आपल्याच पार्टीतल्या जे नव्याने आलेल्या लोकांकडून जर धमक्या येत असल्या माझ्या उद्योग व्यवसायावर, माझ्या उद्योग व्यवसायातसुद्धा ह्याच कणकवलीत माझे उद्योग असताना तिथेच ते उद्योग बंद करण्याचे कोणी प्रयत्न केले? आज वैयक्तिकरित्या मी कधीही बोललो नाही, पण वैयक्तिकरित्या आयुष्यातनं उठवण्याचे प्रकार, राजकारणातून संपवण्याचे प्रकार हे अलीकडच्या काळात झाले. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुमचं एक मत उत्तर देऊ शकतं. आज माझ्यावर पाळी आहे.